मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यापैकी एक आहे, ज्याची कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशी सहा प्रशासकीय विभागात विभागणी करण्यात आली आहे. भौगोलिक, आर्थिक, धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या परिपूर्ण असणाऱ्या महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. महाराष्ट्रातील काही जिल्हे इतके श्रीमंत आहेत की त्याचा फायदा आपल्या थेट भारत देशाच्या अर्थव्यवस्थेला होतो. अशा या आर्थिकदृष्ट्या समृद्ध अशा महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत पाच जिल्हे कोणते आहेत त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, नागपूर. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्ह्याच्या यादीमध्ये नागपूर या जिल्ह्याचा पाचवा क्रमांक लागतो, जो महाराष्ट्र राज्याच्या विदर्भ विभागात मोडतो. नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. भारताची टायगर कॅपिटल म्हणूनही नागपूरकडे पाहिले जाते. या भागातील संत्री ही खूप प्रसिद्ध आहे. तसेच या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात संत्र्यांचे उत्पन्न घेतले जाते, त्यामुळे याला संत्र्यांचा जिल्हा म्हणूनही ओळखले जाते. या व्यतिरिक्त औद्योगिक आणि सेवा क्षेत्रातही नागपूरचे खूप मोठे योगदान आहे. नागपूर या जिल्ह्याची एकूण जी डी पी ही एक लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे पासष्ट कोटी रुपये इतकी आहे. नंबर चार, नाशिक. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्ह्यांच्या यादीमध्ये येते. नाशिक या जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागतो, जो महाराष्ट्राच्या उत्तर भागातील एक महत्त्वाचे शहर आहे. नाशिक जिल्ह्यात मुख्यतः द्राक्षे व कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. विशेषतः वाईन निर्मितीसाठी नाशिक संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे भारताची नापा व्हॅली म्हणून ही नाशिककडे पाहिले जाते. नाशिक हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानले जाते, त्यामुळे इथे वर्षभर पर्यटकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. नाशिक या जिल्ह्याचा एकूण जी डी पी एक लाख त्र्याऐंशी हजार सातशे अठरा कोटी रुपये इतका आहे. नंबर तीन, ठाणे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्ह्याच्या यादीमध्ये ठाणे या जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो, जे महाराष्ट्र राज्याचा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येतो. ठाणे हा जिल्हा सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर ठाणे हे एक मोठे उपनगर आहे, जे महानगरातील सर्वात वेगाने विकसित होणारे ठिकाण म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात औद्योगिक इंडस्ट्रीज असल्यामुळे या जिल्ह्याचा खूप वेगाने विकास झाला आहे. ठाणे या जिल्ह्याचा एकूण जी डी पी तीन लाख तीस हजार कोटी रुपये इतका आहे.
नंबर दोनवर येतं पुणे. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्ह्याच्या यादीमध्ये पुणे या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो, जे खास करून उद्योग आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. पुण्याला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचे माहेरघर म्हणूनही ओळखले जाते. उद्योग, माहिती तंत्रज्ञान, आर्थिक व शैक्षणिक क्षेत्रातील प्रगतीमुळे पुणे हे राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे शहर बनले आहे. औद्योगिक, कृषी आणि सेवा क्षेत्रामध्येही पुणे जिल्ह्याचे खूप मोठे योगदान आहे. पुणे या जिल्ह्याचा एकूण जी डी पी तीन लाख एकतीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये इतका आहे. नंबर एक, मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्ह्याच्या यादीमध्ये मुंबई या जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो, ज्याला आपल्या भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाते. या शहरात Bombay Stock Exchange, National Stock Exchange, Reserve Bank of India आणि बॉलिवूड यासारख्या प्रमुख वित्तीय संस्था आहेत. या शहराला मोठ्या प्रमाणात आर्थिक लाभ होतो, त्यामुळे मुंबई शहर जागतिक नकाशावर आहे. मुंबईचा एकूण जी डी पी हा बारा लाख कोटी रुपये इतका आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत पाच जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतली आहे. व्हिडिओ कसा वाटला आपले कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.